पाहिजे.
तेव्हा माझ्या मागे कसं आहे, कशी दगडी ठेवलीत एकावर एक.
मुरुडेश्वर
Welcome to new video, welcome to blog. तर आज आम्ही आलो आहे मारुती डोंगरावर. तर हे बघा, असं डोंगर आहे आणि एक मारुती मारुती रायाची प्रतिमा पण आहे मोठी अशी. सहा किलोमीटर लांब आहे अकॅडमीपासून तो डोंगर. आणि पहिल्यांदा म्हणजे एवढ्या दिवसात मी पहिल्यांदा सहा किलोमीटर नॉनस्टॉप पळालो आहे, नाही तर मध्ये मध्ये थांबत असतो. आज काय माहिती कसा जोश होता अंगात, नॉनस्टॉप आलो आहे. सकाळीचे
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अन एक मुखान बोला बोला
पाहिजे.
तेव्हा माझ्या मागे कसं आहे, कशी दगडी ठेवलीत एकावर एक.
मुरुडेश्वर
काय मुर्डेश्वर किल्ला आहे का तो डोंगर?
मुरुडेश्वर ते तिथे
जरंडेश्वर.
दरंडेश्वर.
दरंडेश्वर यालाच माहीत नाही हे मला म्हणलं.
मुर्डेश्वर कुठे आहे माहिती? कर्नाटक आणि गोव्याच्या खाली बॉर्डर. ते मोठी शंकराची मूर्ती बघितली असेल की ती मुर्डेश्वर.
हम्म
तिथे न्यायला पाहिजे.
का
तिथं तिथं नेलं की
त्या असं
आज धुकं नाही आहेत फक्त, मागे काय नाही.
तिथून गाडीला जाते तिथं.
जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हे दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हे बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हे दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया है. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. अरे हादरली ही धरती, थरथरले आसमान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला
ओके, फायनली आता आम्ही डोंगरावरच्या वर आलो आहे, एकदम टॉपला. मारूतीचा डोंगर या डोंगराचं नाव आहे. आणि आज धुकं वगैरे नाही आहे, पण तरी वातावरण काय भारी दिसलं. तेव्हा आत्ता आत्ता सूर्य बाहेर निघाला आहे. तुम्हाला दाखवतो मी आम्ही कशा कशा डोंगरावरून गेलो बघा. पहिले तो तो किल्ला आहे अजिंक्य तारा, मग तो भैरोबा, आणि आज हे मारुतीचा डोंगर. सहा किलोमीटर येऊन आहे आणि परत सहा किलोमीटर जायचं आहे. पण रस्ता एक नंबर होता, म्हणजे गाड्या नाही काय नाही, बाजूनी हिरवंगार झाडं होती सगळी, म्हणून काय एवढं वाटलं नाही. मध्ये एक नदी पण होती चांगली. नाही का, गार लागते मस्तपैकी, पण बॉडी तापल्यामुळे घामच घाम निघतोय. तो बघ आपला कॅमेरामॅन काशी, हाय कर भाऊ. ह्यो आपला कॅमेरामॅन आहे गाईस. आपल्या दुरून लांबून अँगल ह्योच घेतो शूट करायला.
बोला जय जय हनुमान.
तर आता आपण डोंगर उतरायला घेतोय.
सावकाश.
हे बघा गाईस, खाई बघा इधर, खाई देखो.
इथून फोटो काढतो.
खाली जाऊ ना,
इथून एक बघ ना, भारी निघतोय.
इथनं काय निघणार आहे.
भाई असेच माझे ट्रेकिंगचे रोज व्हिडिओ येत असतील ना, मला लवकरच एक थ्री सिक्स्टी घ्यावं लागेल. थ्री सिक्स्टी माहिती आहे का कसला?
माहिती नाही, कॅमेराच नाही.
हां, कॅमेरा तो असा पूर्ण गोल व्हिडिओ काढतो, स्टिक असते ती.
हा हा तेच तेच.
माझ्या मोठ्या भावाकडे आहे, अनिकेत दादाकडे.
कितीला विकतोय ती?
काय माहिती ते तीस हजारचं आहे बहुतेक. मध्ये मी घेऊन गेलतो ना जम्मूला, पण त्याच्या मेमरीचा काहीतरी प्रॉब्लेम व्हायला लागलेला, म्हणून ते सपोर्ट नव्हता करत.
हा हा
नाही, मी अख्खी व्हिडिओ काढणार होतो ज जम्मू काश्मीरची. काही हे बघा, हा
काय रुपया.
ह्याचा दर डोंगरावर गेल्यावर एक पाय मुरगळतो आणि नंतर लंगडत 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 फिरतो.
ए हाय कर ना.
गाईस तेव्हा खाली जे आहे ना मारुतीचं, ते बघा. आता आपल्याला तिकडं जायचं आहे. तो तो समोर डोंगर हायवे, तो पूर्ण अख्खा हायवे.
ए, इथं थांब, भारी निघतोय फोटो.
गाईज आम्ही शॉर्टकट घेतला आणि ही अवस्था झाली आमची. इथनं रस्ताच नाही, तिकडनं आलो, तिकडं तिकडं सरी लोक फिरून आली मागणं आणि आम्ही शॉर्टकटच्या नादाने उभ्या ह्याच्यातनं उतरलोय हळूहळू हळूहळू. आणि आता भिंत ओलांडून जावी लागते. काशी लोक म्हणतील आपल्याला पण. तर काय आहे बघा, हनुमानाची मूर्ती कसली मोठी आहे. आता आपल्याला परत जायचं आहे अकॅडमीमध्ये. तर आपण आता फायनली आलो आहे अकॅडमीमध्ये. आणि एवढं किती, साडेसहा साडेसहा म्हणजे तेरा किलो.
हाय गाईज.
आज यांनी गाईज कल्टी मारली माहिती आहे, काय नाही झाले तरी आला नाही तो. पंधरा किलोमीटर नाही, हां तेरा किलोमीटर रनिंग केली, ते पण नॉनस्टॉप. येताना जरा हळूहळू आलो पण मज्जा आली.
तर मित्रांनो, आता आपला क्लासेस संपलेत. अकरा ते एक क्लासेस असतात. आता जेवायचा टाईम आहे. तर गाईज, आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि मी येऊन इथं ग्राउंडमध्ये बसलो आहे, कारण की आतमध्ये गरम होतं जरा. आणि आज बारा किलोमीटर जाऊन येऊन बारा किलोमीटर आलो आहे. बाई, पाय ना हे हे एवढं दुखतंय ना, भयंकर दुखतंय. आता जाऊया आतमध्ये, झोपूया थोडं. परत चार वाजता पाच वाजता व्यायाम चालू होणार आहे आपला. तर गाईज, आता वाजलेत रात्रीचे अकरा वीस आणि सगळे झोपलेत. मी एकटा जागा आहे. मला लागली भूक, भाकरवडी खातोय. आणि आजचा दिवस एकदम भारी गेला, कारण की आज शनिवार आणि वरनं आम्ही इकडे गेलतो हनुमान टेकडीला. तर त्याच्यानंतर तिकडनं बा म्हणजे जाऊन येऊन सहा किलोमीटर, परत डोंगरवरनं डोंगरवरती जायला एक किलोमीटर, खाली यायला एक किलोमीटर, आणि परत हनुमान ते म मूर्तीपासनं ते परत ब्रिजपर्यंत यायला एक किलोमीटर. म्हणजे कमीत कमी आज मी सप बारा तेरा चौदा चौदा पंधरा किलोमीटर आरामात पळालो आहे. म्हणजे आरामात नाही, हवा टाईट झाली होती. भोसले सरांनी आणलं आहे कसं बसं. परत संध्याकाळी थोरात सरांचा पी टीचा क्लास होता, त्यांनी पण वाट लावली. आता पाय दुखत आहेत, पण जरा वॉकिंग करतो आहे, जेवण पचेल म्हणून. तर आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Bye.